न्यायाधीश लाच प्रकरणात फरार असलेले दोन संशयित आरोपी न्यायालयाच्या स्वाधीन. मुख्य संशयित आरोपी न्यायमूर्ती धनंजय निकम अद्यापही फरारच. लोकशाही व्यवस्थेतील सर्वात भक्कम आणि दृढ अशा विश्वासू न्यायव्यवस्थेला साताऱ्यातील न्यायाधीश लाच प्रकरणाने सुरुंग लावला होता. गेल्या आठवड्यात राज्यभर या प्रकरणाने चांगलीच खळबळ उडाली होती. फसवणुकीच्या गुन्ह्यात कारागृहामध्ये असलेल्या संशयिताला जामीन देण्यासाठी मध्यस्थीमार्फत 5 लाखांची मागणी केल्याप्रकरणी सातारा जिल्हा न्यायालयातील जिल्हा व सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह चौघांवर सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर या प्रकरणातील चारही संशयित आरोपी फरार झाले होते. दरम्यान यातील न्यायमूर्ती धनंजय निकम यांनी अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न केला होता. मात्र न्यायालयाने त्यांचा जामीन फेटाळला. यामुळे त्यांना चांगलाच दणका बसला होता. दरम्यान या प्रकरणामध्ये फरार असलेले मुख्य संशयित आरोपी आनंद मोहन खरात आणि किशोर संभाजी खरात हे स्वतःहून न्यायालयाच्या स्वाधीन झाले आहेत. दरम्यान त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. यातील इतर दोन संशयित आरोपी मात्र फरार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. साताऱ्यात घडलेल्या या प्रकाराने संपूर्ण राज्याचे चांगलेच लक्ष वेधले आहे.